वॉशरूम असल्यासारखं, म्हणजे धुणं-भांडी करण्याचं ठिकाण असल्यासारखं आहे. आणि एक महत्त्वाचा विषय आज तुमच्यासमोर आहे. तर बघा की या पाट्याच्या पाठीमागं एक साप त्यांना दिसून आला होता. तर तो साप आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तुम्हाला दिसतोय का बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अंधार असल्यामुळे थोडंसं दिसत नाही, पण आपण त्याला बाहेर घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तो आपल्याला दिसतोय. तर बघा, याला म्हणायचं इंडियन स्पेक्टिकल कोबरा, म्हणजेच भारतीय नाग. तर नॉर्मल पाणी आपण त्याला पाजतोय. आता पाणी पाजण्याचं कारण काय असतं बघा, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सापांना पाण्यासाठी खूप वणवण फिरावं लागतं. म्हणजे की लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी घराजवळ येत नसतात. त्यांना पाण्यासाठी कमतरता झाली किंवा गरमी जास्त झाली तर ती पाणी पिण्यासाठी आपल्या घराजवळ किंवा जे खाण्यासाठी आपल्या घराजवळ ते येत असतात.
हे पिते हो, पिते पाणी.
म्हणून सापांना लक्षात घ्या मारायचं नसतं, कारण कसं आहे की ते आपल्यासाठी खूप उपयोगी असतात. बघा, उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होतात. साप त्यांना खाऊन आपली मदत करतात. त्यामुळं सापांना अजिबात कोणी मारायचा प्रयत्न करायचा नाही. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण चिंचणी गावामध्ये पोहोचलेलो आहे. बघा, चिंचणी, मंगळूर चिंचणी. तर उत्तम कुंभार यांच्या घराच्या जवळ, बरोबर आहे त्यांनी नाव सांगितलं ते. तर बघा, यांच्या घराच्या जवळ बघा एक थोडासा एक पाटा वरवंटा असतो, त्यातला एक पाटा ठेवलेला या ठिकाणी दिसतोय. पाण्याची टाकी आहे या ठिकाणी, थोडीशी भांडी वगैरे दिसत आहेत आपल्याला. आणि थोडक्यात इथं वॉशरूम असल्यासारखं, म्हणजे धुणं-भांडी करण्याचं ठिकाण असल्यासारखं आहे. आणि एक महत्त्वाचा विषय आज तुमच्यासमोर आहे. तर बघा की या पाट्याच्या पाठीमागं एक साप त्यांना दिसून आला होता. तर तो साप आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तुम्हाला दिसतोय का बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अंधार असल्यामुळे थोडंसं दिसत नाही, पण आपण त्याला बाहेर घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तो आपल्याला दिसतोय. तर बघा, याला म्हणायचं इंडियन स्पेक्टिकल कोबरा, म्हणजेच भारतीय नाग. मराठीमध्ये नाग म्हणलं जातं. बघा, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं आणि हा साप विषारी आहे. विषारी असल्यामुळं थोडंसं काळजीपूर्वक वगैरे त्याला पकडावं लागतं. आणि ज्या वेळेला तो माणसाच्या संपर्कात येतो तर पहिल्यांदा पूर्व चेतावणी वगैरे देत असतो, म्हणजेच फणा वगैरे दाखवून फुसकारून आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं बघा, साप स्वतःहून कधीही कुणाला चावत नसतात. त्यामुळं सापांच्या जास्त जवळ गेल्यानंतर त्यांना मारण्याचा वगैरे प्रयत्न करायचा नाही. आपण थोडंसं सावधगिरी बाळगायची असत्या. तर तो आता पळण्याची वगैरे शक्यता असते. आता आपण कॅमेरा थोडासा कोणाकडे तरी देऊया आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो, आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय, कारण साप पकडत असताना काळजी घ्यावी लागते, कारण साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. तर तो आपल्याला बघतोय.
त्याला हालचाल वगैरे जाणवली तर तो फणा सुद्धा दाखवू शकतो, परंतु त्याची काय
झाले ते पसारा जाऊन ठेवून.
तशी मुवमेंट नाही बघा. त्याला आता दिसतंय का नाही ते पण माहित नाही आपल्याला.
खाल्लंय काहीतरी.
घाबरू नका, त्याला मी पकडलेला आहे.
माग सरा पळत इकडे.
तर तो नर जातीचा साप आहे, म्हणजे नाग आहे, नागिन नव. तर बघा तो कशा पद्धतीने फणा वगैरे दाखवणार आहे आपल्याला. तर खूपच मोठा आहे आणि त्याची तब्येत सुद्धा खूप चांगली आहे.
ए, माझ्याकडे येऊ नका.
नाही नाही, इथे थांबतोय मी, तुमच्याकडे मी येतच नाही, घाबरू नका.
ते आणतच नाही.
तर बघा मित्रांनो कशा पद्धतीने तो आपल्याला दिसतोय
अरे बापरे.
नालाय काय बाय.
आणि शांत राहा, फक्त
ए, दंगा करू नका,
दंगा करू नका.
दंगा करू नका.
तर बघा हा नाग जातीचा जो साप असतो तर खूपच कशा पद्धतीने तो आक्रमकपणा करतोय बघा,
हे फुसकारतोय गो,
ना सरा.
आणि कशा पद्धतीने तो आपल्यावरती हल्ला करतोय.
फुसकारे मारतोय.
कारण मी त्याला पकडलंय, आता त्याला भीती वाटते माझ्याबद्दल म्हणून तो हल्ला करतोय.
अरे बापरे,
अन्यथा साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात, लक्षात घ्या. सापांना तशी बुद्धीच नाही माणसाला चावावी अशी. आता संपर्कात आला तर ते कसं होतंय की थोडंसं मी हालचाल करतोय या ठिकाणी अशी, त्यामुळे तो बघतोय माझ्याकडं, घाबरतोय आणि फणा वगैरे दाखवून मला पूर्व चेतावणी देण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय.
अरे बापरे, नको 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 नको.
घाबरू नका, पहिली गोष्ट, साप स्वतःहून कधी चावत नसतो. साप बघा पकडत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची असते बघा, की साप आपल्या अंगावरती येणार नाही याची दक्षता घ्यायची असते. आपण सापाच्या जास्त रेंजमध्ये जायचं नसतं. आता मी तुम्हाला मगाशी म्हणलं होतं की तुम्हाला फुसकारून पूर्व चेतावणी देणार आहे, फणा दाखवणार आहे. तर बघा तो आपल्याला पूर्व चेतावणी द्यायला लागलेला आहे. तर थोडंसं या नागाला पाणी पाजूया का आपण?
पाजा पाजा.
हा घ्या की नाही तर भरून घ्या, ती कोणाला चावत
ए द्या मग मग पट.
त्यांच्याकडे द्या तर.
नसतात, लक्षात घ्या.
ये ये.
हे तुम्ही या इकडं.
हा तुम्ही लांब जावा दादा, जवळ थांबू नका.
ना ना, तुम्ही बाजूला व्हा.
ओके, काय अडचण नाही. तर नॉर्मल पाणी आपण त्याला पाजतोय. आता पाणी पाजण्याचं कारण काय असतं बघा, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सापांना पाण्यासाठी खूप वणवण फिरावं लागतं. म्हणजे की लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी घराजवळ येत नसतात. त्यांना पाण्यासाठी कमतरता झाली किंवा गरमी जास्त झाली तर ती पाणी पिण्यासाठी आपल्या घराजवळ किंवा जे खाण्यासाठी आपल्या घराजवळ ते येत असतात.
हे पिते हो, पिते पाणी. अरे बाप.
म्हणून सापांना लक्षात घ्या मारायचं नसतं, कारण कसं आहे की ते आपल्यासाठी खूप उपयोगी असतात. बघा उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होतात. साप त्यांना खाऊन आपली मदत करतात. त्यामुळं सापांना अजिबात कोणी मारायचा प्रयत्न करायचा नाही. साप आपले मित्र असतात. मित्र म्हणण्यापेक्षा तसं मित्र नसतात ना. तर तुम्ही म्हणत असाल की मग आपण त्याला पाळूया वगैरे, तर तसं मित्र नसतात. सापाचा कुणी सख्खा नसतो, परंतु त्यांच्यामुळे आपली मदत होत्या, शेतकऱ्यांची मदत होत्या, म्हणून आपण त्यांना मित्र म्हणतोय. याचा अर्थ तो आपल्यासोबत राहणार किंवा आपल्याला आठवणी ठेवणार असा होत नाही. चुकीचा गैरसमज कोणीही करून घेऊ नका. तर आता मग त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा फक्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बघून कोणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते जीवावरती बेतत असतं. बघा मित्रांनो, कशा पद्धतीने आपण सापाला पकडतोय बघा. त्याला कुठल्याही प्रकारची आपण इजा होऊ देणार नाही.
कसं वाटत नाही बाई.
त्यांचं ट्रेनिंग असतं.
हा, प्रशिक्षण असतं, ट्रेनिंग असतं, त्याशिवाय सापाच्या जास्त जवळ जायचं नसतं. अन्यथा बघा साप चावल्यानंतर बघा खूप मोठा जीवाला धोका होत असतो. त्यामुळं ट्रेनिंग असल्याशिवाय कोणी सापाच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न नका.
करू नका.
धन्यवाद.
बंद करू का?
तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नागजाती साप सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून दिलेला आहे. बघा तो कशा पद्धतीनं अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. बघा मित्रांनो, तसंच बघा आपल्याकडं अजून एक आपण भवानीनगर गावामध्ये पकडलेला हा स्पेक्टिकल कोबरा आहे बघा. तर आपल्याला इंगवले, लक्ष्मण इंगवले यांनी कॉल केला, तर त्यांनी आत्ता सोडलेलं बघा. तो साप वर झाडावर चढलाय बघा, तिकडं दिसतोय आपल्याला. मग ती लक्षात घ्या, सगळे साप झाडावर ते सहजपणे चढू शकतात. तर बघा पकडलेला भवानीनगरमधला साप आपण कशा पद्धतीने निसर्गात सोडतोय बघा. खूपच देखना हा सुद्धा साप आहे बघा. तर तो एका गोट्यामध्ये बसला होता, म्हणजे जनावरांच्या गोट्यामध्ये बसलेला होता. तर त्याला देखील आपण आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर तो कशा पद्धतीने जातोय हे आपल्याला बघायचं आहे. तर त्याला बाहेर येताना वाट सापडत नाही बघा, त्यामुळे तो आला बघा बाहेर. उन्हाच्या टेम्परेचरमुळे बघा सापांना थोडासा त्रास होतोय, त्यामुळे बघा लक्षात घ्या. तर तो फणा वगैरे दाखवायला लागला आपल्याला, म्हणजे की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो सांगायला लागला. आता पाण्याची त्याला गरज आहे ॲक्च्युली, त्याला आता पाणी पाजायला पाहिजे होतं आपण, कारण टेम्परेचर उन्हाचं भरपूर 40कडे जात आहे. त्यामुळं लक्षात घ्या, साप व्याकुळ होत आहेत बघा, लक्षात घ्या.
तर हा देखील साप आपल्याला व्याकुळ झालेला दिसतोय. त्या व्याकुळतेनेच तो आपल्याला श्वास वगैरे घेताना आपल्याला दिसतोय, फणा वगैरे दाखवतोय, आपल्याला पूर्व चेतावणी देतोय. तर बघा लक्षात घ्या, साप कधीही स्वतःहून मागं लागत नसतात, त्यांना धोका वाटला की असे पूर्व चेतावणी अगोदर देत असतात. तर जास्त व्हिडिओ मोठा होतोय, त्यापेक्षा आपण काय करूया, त्याला सुरक्षितपणे लांब सोडण्याचा प्रयत्न करूया. जा की बाबा जा, पटकन जा असेल. तर बघा अगदी सुरक्षितपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून चाललेला आहे. तर तो फिरून रिटर्न आला बघा, म्हणजे त्याला आपण या ठिकाणी दिसलोय की लगेच तो माघार फिरला बघा. साप एका जागी कधीही घर करून राहत नसतो बघा मित्रांनो. तो आता रिटर्न फिरतोय, म्हणजे त्याला कळना नक्की कोणीकडे जायचं ते त्याला लक्षात येत नसतंय. तोपर्यंत साप इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत असतात आणि आपण हा इथं हाय असं त्याला वाटलं की लगेच तो दुसऱ्या दिशेला पळतोय बघा. लक्षात घ्या, सापाला कळलं दुसरीकडे शत्रू आहे तर तो लगेच दिशा बदलत असतो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.